आणि हे का मी तुम्हाला सांगितलं ना, दोन म्हाव बघितले होते, तेच काढणार आहेत. फुल तयारीत गेलोय.
ता नाही खायत.
तोंडाच्या इकडे धर, तोंडाच्या इकडे धर थोडा.
काढ.
तुला ब्लर करतो. टाइम लागू दे, मग येताना किती टाइम लागेल, का लवकर होईल. मया, ये मया. मध्ये व्हिडिओ मध्ये.
हो, हलवा फाटा.
फाटा आलो बे.
फाटा आलो जोरात. जाल उठून.
नाही रे, नाही, नाही तयार झालंय.
जाल उठून जोरात आलो.
ए, उतर खाली, नाही रे.
हे काय नाही, हे सोड.
काय नाही.
काय आहे त्याच्यात?
मी येतो, येतो, आलो आहे. उठ. तर बसायचं नाही.
अरे, केवढं जायचं?
अरे, आज नाही काढायचं, उद्या कोण दुसरं काढीन.
पण काय त्याच्यात?
हे काटक्या टाकतंय माझ्या.
बास, उभी ये.
मला नाही काय, मग दुसऱ्या कोण काय नाही का?
कोयती देऊ काय?
थुक रे, नाही तर तोंडाचा तिला पण थुकशील. बोल ये.
कोयती देस, कोयती देस, कोयती देस, फाटा मारला.
अरे, पडलं, पडलं.
कोयती दे. फाटी मोडली हो, मोडली बघ ना.
बाजूला ना, थुकायला जागा नाही इथं. थुकून थुकून हावरे यायचा. खाली पडलं बघायचं.
नको, मला बघायचं पण नाही.
डोसक्यात पर्यंत, डोसकी जवळ केस पांढरे होतील.
अरे, मध चांगला आहे. भैया.
भाऊजी, इकडे, इकडे माझी.
हा. मासुक, मासुक नाही, जरा.
झुलं मास्क आली जवळ.
खावा लवकर. हा?
नाही का तुला कांदा?
हा, तिथं कालचं मरा म्हणताय त्या बघ वरती तिथं.
चला हे मास्क नाही आली ती याच्यावर आली.
बघू बघू बघू.
हात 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 हात
ता नाही खायत.
हात चालूया. काय करता?
एवढे आम्ही मदत करतो आणि या बोलते तुम्हाला काय जरा पण दिलं नसतं.
ए त्याच्यात नको.
हात लावले ना मित्र, डायरेक्ट तुटला. आता काटा लागला खायला.
चल झालं काय
सोड. हा हे काय करत घेतलं
खातोय?
इथनं चल, इथनं चल वर.
चावला
ना काय काटा लागला.
शेती आणलीस ना हातात.
उद्या मुद्या हलवतो, मुद्या हलव उठता का?
वर.
माझ बघा, हा एवढा आम्ही खालना सपोर्ट करतो याला की
यांचा चावणार आहे तेवढं त्यांचा पण चावतंय कसं.
या राजू आणि स्वतः धावत गेला पहिला पुढं.
या सपोर्ट, या सपोर्ट.
व्हिडिओ मध्ये आलं आहे सर्व.
काय म्हणतो यांचा चावते बा आता.
जाणारच नाही वर खाऊन येईल का?
कॉन्फिडन्स
काय खाली काय घंटा पडलाय खाली?
मध आहे.
पकडी कुठं आहे?
पकडी खाली पडली बा.
कुठं नाही खाली.
अबे साले, तभी मेरा माफ करना, गुस्से में इधर उधर निकल जा।
नाही त्या मला मास्कांचा कट्टाला नाही बघ तिथे मग.
नाही मस्का मी तर सपवाय गेला होय काढ नाही तर
एवढं माहिती काय हा पिपरू पण नाही माझ्याला. असं हा मध तयार आहे.
तर बघ माशी बघ पुढ्यात.
विकणं विकणं पडलं थांब, पडलं थांब.
एक नंबर. थांब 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 एक मिनिट
माशी आहे बघ वर.
थांब, तुला ब्लर करतो.
गट्ट्या कुठे आहे पडला तो?
काय त्याचं काय सुचत नाही त्याच्यात.
घट्ट्या काय होता?
मग कुठं आहे ता?
छे.
अरे ते हे होतं
थांब ना, वरती ना फोटो काढतो. तोंडाच्या इकडे जा, तोंडाच्या इकडे जा थोडा.
काढ असं.
तुला ब्लर करतो.
दिसणार नाही वर काय.
मस्त बॅकग्राऊंड मस्त येतं पटना. हां असं असं थांब थांब थांब.
इथे हरकत नाही काय
थांब, ए जरा दादा दादा साईडला जरा.
सीधा.
हे थांबे.
चाल.
नाही का?
चालू आहे.
घ्या, मी देतो ते.
आता इथं वाटणी होणार आहे.
मांगे दो आहे.
माशी पण आहे मामाला बघ.
मामाची मस्की आली मोबाईलवर.
काय जो दिला ना.
आता ठेवून तसं ना फोटो काढतो रे हातावर लगेच.
तर कापतात बघ.
काढ.
चल.
मांगे दो आहे पुस्तक पोची परवर अंड्याच्या पिल्ला असतात आता तिथं त्याच्यावर देतो ना, थांब ना.
मत पडला.
नाही पडत. हे घे ना, तुम्ही काढून घ्या ना तुमच्या हातान.
आमच्या हातात नाही
म्हणजे तसं एवढं नाही, शिवम इकडचा काटा लागला ना खैराला. ए हे मला पाहिजे.
हा काय करतो तुम्ही?
थांब इकडं. काय असं सोड.
मग थांबा ना, हात मी देतो ना, हातावर देतोय, हातावर देतोय.
हा सोड सोड.
हे घे.
हां
बस हे घे.
हां. तरी मी पूर्ण एक गट्टा तोडून खाल्ला, तर पण एवढं मध वाटणी झालाय. हा का.
जरा पिटी दे.
पिटिया नाही, पिटिया मला लय आवडतो.
जरा जरा
जरा जरा भावाशी देशील.
आणि तर लालच भाव असेल तर पिठी देशील आणि पिठी देशील. थांब थांब. आता निघालो आम्ही घरी.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथेच एंड करतो. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आपला गोल असा आहे की गणपतीपर्यंत आपल्याला 500 सबस्क्रायबर्स पूर्ण करायचे आहेत. त्यामुळे सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटू एका नवीनच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.